नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsमध्ये. खास तुमच्यासाठी सॉफ्ट सिल्कची वेविंग डिझाईन केलेली जेकवर्ड साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. ह्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारच्या साड्या महिलांनाच खूप जास्त फेवरेट आहे. ह्या कॉटन सिल्क साडीचा हा एक नवीन प्रकार तुम्हाला पाहायला मिळत आहे. या साडीवरती पूर्णपणे अतिशय सुंदर असं बुटीक स्टाईलचं प्रिंटेड केलेले ज्यूट सिल्कचं ब्लाऊज देखील तुम्हाला देण्यात येत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती अतिशय सुंदर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे प्लेन sadi आहे, त्याच्यावरती लाईट वेटचे हलके हात हलके हलके अशा डिझाईनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशा डार्क व लाईट शेडमध्ये असलेल्या या साड्या खास तुमच्यासाठी. तुम्हाला sadi खरेदी करणं उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. अतिशय कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असलेला ब्लाऊज पीस खूप सुंदर दिसत आहे या साडीवरती. त्याचप्रमाणे ही सुद्धा सॉफ्ट सिल्कची sadi असून अतिशय सुंदर नऊ इंचची सिल्वर जरी वर्क या साडीच्या बॉर्डरलेसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय डार्क रंगामध्ये या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल्स आहेत. मैत्रिणींनो, या साडीवरती पूर्णपणे हत्ती घोड्याची डिझाईन्स व देखील दुल्हनची डिझाईनसुद्धा या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.